नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. देशात आणि महाराष्ट्रात भाजपच्या नेतृत्वाखाली सरकार आता सुरू झालेले आहेत. महाराष्ट्रात पहिल्या दिवसापासूनच बीड आणि इतर प्रकरणामुळं महायुतीचं सरकार वादग्रस्त ठरलेलं आहे. कधी पालकमंत्री प्रकरण असू दे, कधी बीडचं प्रकरण असू दे किंवा अन्य काही प्रकरणामुळे चर्चा सुरू असतानाच आता महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे फेरबदल होणार आहेत हे नक्की आहे. हे कशासाठी होणार, तर पुढच्या निवडणुका या ज्या होतील त्यामध्ये खासदारही अधिक असतील आणि आमदारही अधिक असतील. कारण लवकरच म्हणजे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला मतदारसंघ पुनर्रचना आयोग आपलं काम सुरू केलं सुरू करेल आणि मतदारसंघांची पुनर्रचना होईल. यापूर्वी एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे बहात्तर आणि दोन हजार दोन या चार वेळा मतदारसंघांची पुनर्रचना झाली. त्यानुसार काही वेळा आमदारांची संख्या वाढली. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार महाराष्ट्रात आहेत. नवीन पुनर्रचनेमध्ये एकूणच या आमदारांची संख्या जवळजवळ चारशे आठ होईल असं एकूण चित्र आहे. त्यामुळं चारशे आठ आमदार संपूर्ण महाराष्ट्राचं भवितव्य, राजकीय भवितव्य या आमदारांच्या हातात असेल. दोन हजार एकोणतीसची जी काय निवडणूक होईल या निवडणुकीत महाराष्ट्रातल्या आमदारांची संख्या जास्तीत जास्त असेल आणि विशेष म्हणजे तेहतीस टक्के महिला आरक्षण तेव्हा लागू झालेलं असेल. त्यामुळे महिलांची आमदारांची संख्या शंभरावर म्हणजे एकशे जवळजवळ एकशे तेहतीस असेल. त्यामुळे एक मोठा बदल महाराष्ट्राच्या राजकारणात तेव्हा झालेला असेल. लोकसंख्येनुसार ही पुनर्रचना निश्चितपणे होईल. ती लोकसंख्या दोन हजार पंचवीसची धरली जाईल की सव्वीसची धरली जाईल ह्याचा निर्णय नंतर होईल. पण एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणात आमदारांची संख्या चारशे आठवर जाणार आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशीवरून चारशे आठवर. आणि महिला आमदारांची संख्या मात्र प्रचंड वाढणार आहे, एकशे तेहतीस होणार आहे. डिलिमिटेशन लवकरच होईल आणि त्यानुसार एकूणच लोकसभा आणि विधानसभा हे दोन्हीचं चित्र बदलणार आहे. लोकसभेत सध्या पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत. नव्या रचनेत ही संख्या आठशे अठ्ठेचाळीस किंवा त्या दरम्यान निश्चितपणे होणार आहे. आठशेपर्यंत तरी नक्की हा आकडा जाईल. उत्तर प्रदेशात सर्वाधिक खासदार असतील साधारणतः एकशे त्रेचाळीस, त्यानंतर बिहार असेल, त्यानंतर महाराष्ट्र आहे, तिसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र आहे. खरं तर कायद्यानुसार दर दहा वर्षांनी या मतदारसंघाची पुनर्रचना करायची आहे, पण काही वेळा झालेली नाही. दोन हजार आठच्या पुनर्रचनेनुसार महाराष्ट्रातील दोन हजार नऊच्या निवडणुका झाल्या, काही मतदारसंघाची पुनर्रचना झाली. कोल्हापुरात बारा विधानसभा होते, त्याचे दहा झाले. सांगलीला आठ, सातारा आठ, सोलापूरला अकरा मतदारसंघ या भागात झाले. आता नव्या रचनेनुसार कोल्हापूरची लोकसंख्या निश्चितपणे वाढलेली आहे, कारण लोकसभा निवडणुकीत कोल्हापुरात जवळजवळ तीस लाख आणि सांगली जिल्ह्यातले दोन विधानसभा मतदारसंघ घेतले ते त्याचे सहा लाख. आता कोल्हापूरचीच लोकसंख्या निश्चितपणे वाढणार असल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात ज्या आता दहा विधानसभा आहेत त्यात एक किंवा दोन विधानसभा निश्चितपणे वाढेल. आणि लोकसभा जी कोल्हापूर जिल्ह्यात दोन आहेत त्या दोनमध्ये दुसऱ्या हातकणंगले मतदारसंघात दोन विधानसभा मतदार सांगली मतदारसंघ हे सांगलीतनं घेतलेले आहेत. त्यामुळे पुढच्या वेळी पुनर्रचना होताना सांगली जिल्ह्यावर कोल्हापूर अवलंबून राहील की नाही हे शंकास्पद आहे, कारण कोल्हापूरची लोकसंख्या वाढल्यानंतर मग सांगलीतले विधानसभा मतदारसंघ कोल्हापुरात घेण्याची शक्यता नाही. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातच दोन विधान दोन लोकसभा मतदारसंघ होण्याची चिन्ह आहेत. अजून वेळ आहे, पण पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला एकूणच या मतदारसंघाची पुनर्रचना सुरू होईल आणि एकोणतीसची निवडणूक ही नव्या पुनर्रचनेनुसार निश्चितपणे होणार आहे. नवीन पुनर्रचना होणार असल्यामुळं अनेकांचे लक्ष आता आपल्याला सोयीचा मतदारसंघ कसा होईल याकडे लागलेला आहे. कारण मतदारसंघ फोडत असताना काही राजकीय ताकद लागली तर ती वापरून आपल्या सोयीची गावं आपल्या सोयीचा तालुका, आपल्या सोयीचा भाग कसा आपल्या मतदारसंघात येईल यासाठी निश्चितपणे काही नेते धडपडतील. पुढच्या वर्षी या मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे, त्यामुळं आत्तापासूनच हळूहळू या चर्चेला वेग आलेला आहे. जे माझा मतदारसंघ कुठे जाईल, माझ्या सोयीचा होईल की नाही. आता एकतर्फी सत्ता आहे महाराष्ट्रात, पण सत्ता एकतर्फी असली तरी सत्तेचे भागीदार तीन आहेत, त्यामुळं तिघांच्यात निश्चितपणे संघर्ष होणार हे नक्की आहे. कारण प्रत्येकाला आपल्या सोयीचा मतदारसंघ हवा असेल. कोल्हापूर शहरातही सध्या कोल्हापूर उत्तर आणि कोल्हापूर दक्षिण असे दोन मतदारसंघ आहेत. तिसरा कदाचित शहरात मतदारसंघ निश्चितपणे निर्माण होईल, कारण कोल्हापूरची हद्दवाढ झाली तर लोकसंख्या वाढेल. याशिवाय लोकसंख्याही हळूहळू कोल्हापूर जिल्ह्याची वाढली आहे, त्यामुळे कोल्हापुरात तिसरा मतदारसंघ निश्चितपणे होईल. कारण इतर ठिकाणी हा या मतदारांची संख्या कमी आहे, पण शहरात ती वाढलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात चार वर्षानंतर ज्या निवडणुका होतील त्या निवडणुका निश्चितपणे नव्या पुनर्रचनेनुसार होणार आणि नवीन राजकारण एकूणच महाराष्ट्राला वळण लागेल. आतापासूनच हळूहळू या राजकारणाला सुरुवात झाली आहे. राजकारण बदलणार आहे, या मतदारसंघ हेच राजकारण बदलणार आहेत. त्यामुळं कोणाच्या सोयीचे मतदारसंघ होतात, कोणाला त्याचा फटका बसतो, कोणाला संधी मिळते याची चर्चा आत्तापासून सुरू झाली आहे. पुढच्या वर्षी पुनर्रचना होईल तेव्हा आपल्याला निश्चितपणे कळेल की कोणाच्या सोयीचं काय झालं. आपल्याला असेच काही अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.